वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज श्री गणेश चतुर्थी. आपले लाडके दैवत गणपती बाप्पांचे आज घरोघरी आगमन झालेले आहे. Educraft Classes तर्फे आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी. या दिवशी गणेशोत्सवाची सुरुवात होते. घरोघरी मातीच्या गणेश मूर्ती आणून 10 दिवस यथासांग व भक्तिभावाने पूजा केली जाते. 1.5 दिवस, 5 दिवस किंवा 10 दिवसांनी मूर्तींचे विसर्जनही केले जाते. परंतु आपण कधी हा विचार केला आहे का की श्री गणेश चतुर्थी का बरं साजरी केली जाते? यामागे एक पौराणिक कथा आहे, ती तुम्हाला आज मी सांगणार आहे. महर्षी वेदव्यासांना महाभारत लिहायचे होते, तेव्हा त्यांना एका उत्तम लेखनिकाची गरज होती. त्यावेळी त्यांना म्हणावेसे लेखनिकच मिळाले नाहीत. तिथे नारदमुनी प्रकट झाले. नारदमुनींनी नेहमीप्रमाणे वेदव्यासांना विचारले, महर्षी, तुम्ही कोणत्या तरी विचारात दिसताय, मी तुमची काही मदत करू शकतो का? त्यावर महर्षी नारदमुनींना नमस्कार करून म्हणाले, प्रणाम नारदमुनी, मला महाभारत लिहायचे आहे आणि त्यासाठी मला एका उत्तम लेखनिकाची गरज आहे. तुम्ही मला मार्गदर्शन कराल का? तेव्हा नारदमुनींनी क्षणाचाही विलंब न करता ओंकार गणेशांचे नाव सुचवले. त्यानंतर वेदव्यास म्हणाले, हे तर गौरीपुत्र आहेत, यांना कसे मी काम सांगू? नारदमुनी हसून म्हणाले, त्याची चिंता तुम्ही मुळीच करू नका, कारण ओंकार गणेश हे बुद्धीचे देवता आहेत. ते या कामाला कधीच नाही म्हणणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला त्यांची आराधना करावी लागेल. व्यासमुनींनी ओंकार गणेशांची आराधना केली, ते तिथे प्रकट झाले. त्यावर वेदव्यासांनी त्यांना महाभारत लिहिण्यासाठी विनंती केली. जिथे बुद्धीची जोपासना होते तिथे ओंकार गणेशांनी लगेच महाभारत लिहायला होकार दिला. परंतु ओंकार गणेशांनी वेदव्यासांना एक अट घातली की तुम्ही महाभारत सांगताना त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, त्यामध्ये सातत्य राहिले पाहिजे. ही अट वेदव्यासांनी लगेच मान्य केली. परंतु वेदव्यासांनी ओंकार गणेशांना एक अट घातली की तुम्ही महाभारत लिहिताना त्यातील प्रत्येक श्लोकाचा अर्थ आधी समजून घ्यायचा आणि मगच लिहायचा. ही अट ओंकार गणेशांनीही मान्य केली व महाभारत लिहिण्यास सुरुवात झाली. महर्षी वेदव्यास हे अत्यंत बुद्धिमान होते. अतिशय कुशाग्रतेने ते महाभारताचे श्लोक सांगत होते व ते समजून घेऊन लिहिण्यासाठी ओंकार गणेशांना वेळही लागत होता. दिवसामागे दिवस उलटून गेले. एकाच जागी बसल्यामुळे ओंकार गणेशांच्या शरीरातील तापमान वाढू लागले. त्यांना थकवा येऊ लागला. हे पाहून वेदव्यासांच्या लक्षात आले की आपल्यामुळे गणेशांना त्रास होतोय, म्हणून त्यांनी आजूबाजूची माती गोळा करून ती भिजवून तिचा लेप ओंकार गणेशांच्या अंगाला लावला. जसजसे दिवस उलटत होते तसतसे गणेशांचे शरीरावरील मातीचा लेप वाळू लागला.
10 दिवसांनी महाभारत लिहून पूर्ण झाले तेव्हा ओंकार गणेशांच्या अंगावरील मातीचा लेप पूर्ण वाळला होता व एखाद्या मूर्तीसारखे ते दिसत होते. म्हणूनच त्यांना पार्थिव गणेश असे नाव पडले. महर्षी वेदव्यासांनी 11व्या दिवशी ओंकार गणेशांना शुद्ध पाण्यात ठेवले. मग त्यांच्या शरीरावरील माती हळूहळू पाण्यात विरघळू लागली व नंतर महर्षी व्यासांनी त्यांना दुर्वाही वाहिल्या, फळे वाहिली. म्हणून आपण तो दिवस अनंत चतुर्दशी किंवा गणेश विसर्जन म्हणून साजरा केला.